मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय मनी लॉन्डरिंग. आता बऱ्याच वेळेला मनी लॉन्डरिंग हा शब्द आपल्याला ऐकू येतो आणि मग मनी लॉन्डरिंग म्हणजे काय हा आपल्या डोळ्यासमोरचा प्रश्न असतो. आता मनी लॉन्डरिंग ही गुन्हेगारी कृतीतून निर्माण होणारे जे पैसे घेऊन ते कायदेशीर स्रोतातून आले असं भासवण्याचा बेकायदेशीर प्रक्रिया करतो, त्याला आपण मनी लॉन्डरिंग म्हणतो. म्हणजे आर्थिक व्यवस्थेतून पाठवून ते कायदेशीर स्रोतातून आले असं भासवण्याची ती प्रक्रिया एक प्रकारे. आता हे काय प्रकार आहे हे मी ऐकता बोललो ते आणखी डोक्यावरून जाण्याला एक तर नक्की नाही. मग काय, तर बेकायदेशीर उत्पन्न जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे लॉन्ड्रिंग केलं जाऊ शकतं आणि ते नियमित करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, जे खास करून संघटित गुन्हेगारीच्या कडनं ते पैसे आलेले असतात, ते काळा पैसा असतो, तो काळा पैसा हा नियमित करण्याकरताचा प्रक्रियेचा भाग असतो. तस्करी असते, विविध प्रकारचे घाणेरडे पैसे, हे पैसे कायदेशीर दिसण्यासाठी ते विविध प्रकारचे, आता नाईट क्लब असेल जिथे रोखीने व्यवहार बऱ्यापैकी होतो असे व्यवसाय आहेत ते खरेदी करतात. बेकायदेशीररित्या निधी समाविष्ट करण्याकरता दैनंदिन विक्री वाढवली असं खोटी खोटी विक्री वाढून त्यातून पैसे आले असं दाखवू शकतात. असा तो जो काही व्यवसायाचा बँक खाता स्वच्छ पैसा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतात त्याला मनी लॉन्डरिंग म्हणतात. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या नातेवाईकांच्या नावे जागा घेतली दाखवतात, पण ते जागा घेण्याकरता पैसे कुठून आले त्या माणसाकडे, तर ते मनी लॉन्डरिंग केलेलं असतं. मग हे मनी लॉन्डरिंग हे स्वतःच बेकायदेशीर आहे, कारण जर पैसे निर्माण करणारे कृत्य जर रेग्युलर असेल, नियमित असेल, नियमाला धरून असेल तर असं लपवण्याचा काही प्रश्नच नव्हता ना. पण ज्या वेळेला कोणत्या तरी प्रकारच्या गुन्हेगारीच्या प्रकारातनं पैसे आलेले असतात किंवा ड्रग्स तस्करी, लैंगिक कार्य असेल, दहशतवाद असेल, भ्रष्टाचार असेल किंवा अपहार असेल, यासारखे बेकायदेशीर क्रियाकलापातनं आलेले पैसे असतील ते खास करून रोकड्यामध्ये येतात. आता त्या पैशाचं मूळ बेकायदेशीरपणे लपवण्यासाठी व आलेले पैसे काय करायचं, तर ते निधीचं रूपांतर करण्याकरता वेगवेगळ्या आघाड्यांवरती विविध व्यक्तींच्या मदतीने, विविध संघटनेच्या मदतीने ते कायदेशीररित्या करण्याचा जेव्हा प्रयत्न होतो तेव्हा त्या गोष्टीला आपण मनी लॉन्डरिंग म्हणतो. बहुतेक देश हे मनी लॉन्ड्रिंगच्या विरोधात उपाययोजना राबवतात. आर्थिक गुन्हे अधिक गुंतागुंतीचे आहेत आणि त्यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी आणि दहशतवादी हे बऱ्यापैकी या आर्थिक बुद्धिमत्तेचे अधिक महत्त्वाचे असल्याकारणाने ते मनी लॉन्डरिंग हा प्रमुख राजकीय आणि आर्थिक आणि कायदेशीर वादविवादाचा प्रश्न बनतो. आणि मग अशा वेळेला त्याच्यावरती बऱ्यापैकी नियंत्रण ठेवण्याकरता प्रयत्न करावे लागतात. ज्याला म्हणतो आपण सेल म्हणतात, स्लीपिंग सेल, हे मनी लॉन्ड्रिंगपासून ते वेगळ्या लोकांना पैसे पोचवण्याचं काम केलं जातं, ते मनी लॉन्ड्रिंगमधनं केलं जातं, मदतीचं केलं जातं. आता भारतात मनी लॉन्डरिंग प्रतिबंधक कायदा 2002 आहे. मनी लॉन्डरिंग प्रतिबंधक कायदा 2002 च्या कलम 3 अंतर्गत परिभाषित केल्याप्रमाणे मनी लॉन्डरिंग ही एक अशी कृती आहे ज्याद्वारे गुन्ह्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाशी संबंधित प्रक्रिया आणि क्रियाकलाप लपवले जातात, ताब्यात घेतले जातात, मिळवले जातात किंवा वापरले जातात आणि बेकायदेशीर मालमत्ता म्हणून प्रक्षेपित केले जातात किंवा बेकायदेशीर मालमत्ता असल्याचा दावा केला जातो. हे जेवढे असे केले जाऊ शकतात त्या सगळ्यांना मनी लॉन्डरिंग या व्याख्यात बसवलं जातं. जर तुमच्याकडे कायदेशीर स्रोत आहे, आलेले पैसे कुठून आले हे दाखवू शकत असाल तर that is not money laundering. मला वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मनी लॉन्डरिंग हा विषय मी मांडला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.